सत्याची ताकद, पॉवर ऑफ ट्रूथ. एक सराईत चोर एका साधूकडे गेला आणि म्हणाला, साधू, मला चांगला उपदेश द्या. त्यावर साधू म्हणाले, पोट भरण्यासाठी तू चोरी करतोस, पण एक पथ्य पाळ, कधीच खोटे बोलू नकोस. असे काही दिवस गेले. एके रात्री तो चोरीच्या निमित्ताने भटकत असताना त्याला एक माणूस भेटला. त्या माणसाने चोराची चौकशी केली, तू कोण आहेस आणि कुठे चालला आहेस? तेव्हा चोराने त्या माणसाला सगळं खरं सांगितलं, मी चोरी करायला निघालो आहे. तो माणूस म्हणजे वेषांतर करून भटकणारा राजा होता. हे ऐकून राजाने दोघांनी मिळून चोरी करायचा ठरवलं. ते राजवाड्यात गेले. चोर जमादार खाण्यात शिरला. त्यांना तिजोरी दिसली. त्यात चोराला 3 हिरे दिसले. त्यातले 2 हिरे घेऊन तो परत आला आणि राजाला म्हणाला, 3 हिऱ्यांची वाटणी कशी करणार म्हणून 2च आणले, एक तुझा एक माझा. यानंतर दोघी आपापल्या ठिकाणी निघून गेले. दुसऱ्या दिवशी राजवाड्यात चोरी झाल्याचं कळलं. तसा प्रधान धावत गेला. त्याने पाहिले, सोने नाणे तसेच होते, फक्त 2च हिरे गायब होते. प्रधानाला वाटलं, तिसरा आपण घेतला तरी कोणाला करणार, म्हणून त्यांनी तिसरा हिरा खिशात टाकला. राजाला मात्र 3 हिरे चोरीला गेल्याचं खोट सांगितलं. राजांनी चोराला बोलावून घेतले. चोरांनो ठामपणे 2च हिरे घेतल्याचे सांगितले. राजाला खरं माहीत होत, त्यामुळे चोरावर राजाचा विश्वास अधिक दृढ झाला. राजाने प्रधानाला खडसावल्यावर प्रधानाने घाबरून तिसरा हिरा काढून दिला. राजाने प्रधानाला दाखविला तुरुंग व चोराला केलं जामदार खाण्यातील प्रमुख माणूस. तो चोर आयुष्यभर फसवणूक करत होता, पण जेव्हा त्याने सत्याचं पालन केलं तेव्हाच त्याचं नशीब पालटलं. आपण कितीही चुकीच्या मार्गावर असलो तरी सत्य बोलण्याची हिंमत आपल्याला योग्य ठिकाणी पोहोचवते.